नमस्कार. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील आतापर्यंत बऱ्याच आरोपींना त्या ठिकाणी पकडण्यात आलं, पोलिसांना यश आलं, पण काही आरोपींपर्यंत पोलीस अजूनही पोहोचलेले नाहीत. आता काही आरोपी म्हणजे कोण आणि त्यांच्यापर्यंत का अजून पोलीस पोहोचलेले नाहीत किंवा पोलिसांचा तपास आता सध्या जरी वेगाने चालला असला तर यातले मेन आरोपी अजून का सापडले जात नाहीत किंवा यांच्यापर्यंत अजून कुठल्याही प्रकारे धागेदोरे का पोहोचले जात नाही? आज 12 दिवस होत आले संतोष देशमुखांच्या हत्याकांडाला, तरीही कुठल्याही प्रकारे पोलिसांकडून ज्या मेन आरोपींची नावं घेतली जात आहेत वारंवार, त्या आरोपींपर्यंत का पोहोचले जात नाहीत? मित्रांनो, मी विजय. अशाच माहितीपूर्ण अपडेटविषयी पाहण्यासाठी आपलं चॅनल पहिलं सबस्क्राईब करून ठेवा. बघता बघता सबस्क्राईब केलं तरी चालेल, कारण आपल्याला खूप पुढे महत्त्वाचे आणि माहितीपूर्ण विषय तुमच्यापर्यंत मांडायचा आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्यावरती जो काही हल्ला करण्यात आला, जो काही त्यांच्याविषयी त्यांच्यावरती अत्यंत क्रूरतेनं त्यांचा जीव घेण्यात आला, खून करण्यात आला, या सगळ्या गोष्टींचा पाढा वाचल्यानंतर या सगळ्या गोष्टी आतापर्यंत आपण पाहिलेल्या आहेत. जवळजवळ 8 दिवसापासून, म्हणजे त्यांच्या मृत्यूला 10 दिवस पूर्ण होऊन गेले, परंतु 8 दिवसापासून ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत आहोत. आज प्रत्येक राजकारणी लोक जे असतात पॉलिटिक्समधले, जे आमदार, आता हिवाळी अधिवेशन चालले नागपूरमध्ये, प्रत्येकजण त्याच विषयी बोलतोय. काल सुरेश धस यांनी जे त्यांच्याबद्दलचा जो काही विषय पूर्णपणे मांडला, अत्यंत क्रूरजनक पद्धतीनं कसं मारलं आणि कशा पद्धतीनं काही काही गोष्टी केल्या हे सांगताना अक्षरशः सभागृहाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. सभागृहाच्या काही जर तुम्ही ऐकत असाल आणि तुमच्या जर मनामध्ये तुमच्या जर इथं हर्ट असेल आणि त्याला जर भावनांचा ओलावा असेल तर कुठेतरी ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील की अशा अशा गोष्टींमुळं काय झालं असेल. तर मित्रांनो, वेळ न दवडता जास्त मी मुद्द्यावरती येतो. या प्रकरणातला सगळ्यात मेन आरोपी ज्यांच्याकडे पाहिलं जाते, प्रत्येक राजकारणी, प्रत्येक आमदार, विरोधक आणि सत्ताधारी सुद्धा ज्यांच्याकडेच बोट दाखवतात ते म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराडांविषयी काही अपडेट्स हाती लागलेले आहेत, काही गोष्टी माहिती झालेल्या आहेत. कारण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे आमदार आहेत, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी जी काय माहिती दिली ती खरंच धक्कादायक अशी माहिती. आणि या माहितीमधून त्यांनी असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडांना कसं संरक्षण दिलं जाते सरकारकडूनच, ही गोष्ट ज्यावेळेस समजते त्यावेळेस कुठेतरी या गोष्टीतला एक सिरियसनेसपणा सरकारला अजून तरी आलेला आहे की नाही हे समजायला थोडा वेळ लागतो. तर मित्रांनो, वाल्मिक कराड हे गुंड आहे कोण म्हणतं, कोण म्हणतं ते खंडणीखोर आहेत, कोण काय म्हणतं, पण हे सगळं म्हणत असताना ते एक समाजसेवक सुद्धा आहेत हे सुद्धा आपण विचारात घेणं गरजेचं आहे. काही लोकांची त्यांनी बऱ्याच लोकांची कामं केलेली आहेत, बरेच लोक त्यांना अजूनही त्यांच्या भागामध्ये चांगलं एक समाजसेवकच म्हणून मानतात. त्याच्यामुळे त्यांच्या हेटर्सपेक्षा, त्यांच्या विरोधकांपेक्षा, त्यांच्यावरती टीका करणाऱ्यांपेक्षा त्यांना सपोर्ट करणारा किंवा त्यांच्या समर्थनार्थ रस्त्यावरती उतरणारा एक खूप मोठा वर्ग आहे.
सो त्याच्यामुळं त्या वर्गाचं असंतोषपणा येऊ नये, त्या वर्गामध्ये जास्त द्वेष पसरू नये किंवा आहे ते वातावरण खराब करू नये म्हणून सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये जोपर्यंत कुठलाही ठोस पुरावा हाती लागत नाही तोपर्यंत वाल्मिक कराडांना या ठिकाणी अटक केली जाणार नाही किंवा वाल्मिक कराडांवरती कुठलाही गुन्हा नोंद होणार नाही की ज्याच्यामुळे त्यांना डायरेक्ट अटक करावी लागेल. कारण हे सगळे सुदर्शन घुलेपर्यंत हे प्रकरण असतो वाल्मिक कराड याच्यातून सेफपणे बाहेर पडतील असा पण एक कयाग मांडला जातोय. पण सध्या वाल्मिक कराड कुठे आहेत असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर अनेकांना हा प्रश्न, हे उत्तर ऐकून धक्का बसेल की वाल्मिक कराड हे सध्या नागपूरमध्येच आहेत, जिथं हिवाळी अधिवेशन चालले. मग आता हिवाळी अधिवेशन जिथं चाललंय ज्या नागपूरमध्ये वाल्मिक कराड काय करतायत किंवा ते काय तिथे आहेत, एक डायलॉग तुम्ही ऐकला असेल कुठला, मुळशी पॅटर्न चित्रपटामधला, की सगळ्यात सेफ जागा कोणती असेल एखाद्या गुन्हेगारासाठी तर ते असतं पोलीस स्टेशन. तुम्ही कुठलाही गुन्हा केला की पोलीस स्टेशनमध्ये जायचं, पोलीस काय 4-2 वाजवतात तुम्हाला, पण बाकीच्या ह्या सगळ्या कुणी मारू नये या सगळ्यापासून तुम्ही सेफ राहता. तसाच वाल्मिक कराडांच्या बाबतीत ह्या डायलॉगचा थोडासा अर्थ याला लागतोय की वाल्मिक कराड सेफमध्ये आहेत तर हो आहेत, कारण ते धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या स्वागतासाठी नागपूरला गेलेत असं कळत नाही, म्हणजे त्यांना हे करण्यासाठी, कारण ते दोघे आता कॅबिनेट मंत्री झाले, तर कॅबिनेट मंत्र्यांना सत्कार करण्यासाठी किंवा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते नागपुरात आहेत असं जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे. आता जितेंद्र आव्हाडांना ही माहिती कोणी दिली, त्यांना कुठून समजली हे त्यांनाच माहिती, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे, कारण एक फोटो सुद्धा व्हायरल झाला आहे ज्याच्यामध्ये अजितदादा आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, त्याच्यामध्ये आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि हे वाल्मिक कराड सुद्धा आहेत. सो त्याच्यामुळे या सगळ्यांनी मिळून एक फोटो काढलेला आहे आणि त्या फोटोवरूनही असा कयास लावला जातोय की वाल्मिक कराड हा सध्या नागपूरमध्येच आहेत आणि नागपूरमध्ये असल्यामुळे ते कुठे राहत आहेत, तर मग ते मंत्र्यांच्या बंगल्यावरती राहत आहेत का, धनंजय मुंडेंच्या जवळच्याच एका त्यांच्याच मित्राचं कोणाचं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये राहत आहेत का, नक्की यांना कसं संरक्षण दिलेलं आहे, या प्रकरणाचे ते मेन आरोपी आहेत, मग त्यांच्याविषयी कुठल्याही प्रकारे पोलिसांनी अजून तरी डीपमध्ये, याचा अर्थ समजून घ्या तुम्ही की कुठल्याही प्रकरणामागं जर पॉलिटिकली प्रेशर असेल, पॉलिटिकली वजन असेल तर ह्या गोष्टी व्हायला थोडा वेळ लागतो. जोपर्यंत जनता पेटून उठत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत. पण आता वाल्मिक कराड यांच्याविषयी जर तुम्ही द्वेष पसरवताय, वाल्मिक कराड यांच्याविषयी जर तुम्ही ॲज अ राजकारणी म्हणून तुम्हाला जर त्यातून काय फायदा होत असेल तर ती गोष्ट वेगळी, पण वाल्मिक कराड यांच्याविषयी अजून तरी फेस टू फेस कुठला गुन्हा त्या ठिकाणी दिसलेला नाही. आज सगळे राजकारणी जरी त्यांच्याकडे बोट दाखवत असले तरी जोपर्यंत गुन्हा फिक्स होत नाही किंवा त्यांनीच केले, ते कॉल रेकॉर्ड असेल, डिटेल्स असतील, ज्या काही CID आली, कोणी SIT स्थापन झाली, त्याच्यातून जर काही गोष्टी समोर आल्या तर वाल्मिक कराड तर दोषी ठरतील. आता वाल्मिक कराड हे उजळ मात्याने फिरायला मोकळे, त्यांना कोणीही अडवू शकत नाही आणि बीडमध्ये तर कोणीच अडवू शकत नाही, कारण ऑलरेडी त्यांची सुद्धा दहशत आहे, त्यांचा सुद्धा एक चाहता वर्ग आहे की जो त्यांना काही झालं किंवा त्यांच्याविषयी जर काही अटक वगैरे अशा गोष्टी झाल्या तर तो एक वर्ग समोर येऊ शकतो. त्याच्यामुळे सध्या वाल्मिक कराड कुठे आहेत हा जर प्रश्न कोणी विचारला तर ते नागपूरमध्ये आहेत असं जितेंद्र आव्हाडांचंच म्हणणं आहे. आणि एवढे ते जबाबदारीने बोलतायत मीडियासमोर म्हणजे त्यांच्याकडे कुठली ना कुठली तरी माहिती आलेली असेल, कोणी ना कोणी तर त्यांचे पण लोक असतात या सगळ्या क्षेत्रामध्ये, कारण ती पण बरेच वर्ष सत्तेत आहेत. सो त्याच्यामुळे त्यांना या गोष्टी माहिती मिळत असतात. पण प्रश्न हाच राहतो, जर मग ते नागपूरमध्ये आहे तर मग त्यांना का पकडलं जात नाही? का पकडलं जात नाही? त्याचा अर्थ, त्याचं उत्तर एकच की त्या ठिकाणी त्यांच्याकडे कुठलेही पुरावे अजून तरी स्पष्टपणे दिसत नाही. अजूनही त्यांच्याकडे कुठल्याही प्रकार, जोपर्यंत सुदर्शन घुले यांचा तपास लागत नाही तोपर्यंत वाल्मिक कराड हे सेफ राहतील आणि वाल्मिक कराडांविषयी कोणीही कुठल्याही प्रकारे कशीही माहिती जरी मिळवली तरी ती पोलिसांपर्यंत पोहोचवून पोलिसांनी त्याच्यावरती ॲक्शन घेणं हे पुढच्या गोष्टीत. कारण वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे राईट हँडच आहेत. धनंजय मुंडेंनी त्यांच्या आयुष्यात जे काही आतापर्यंत पॉलिटिकली जे काही कमवलं असेल ते कुठे ना कुठे तरी कधी ना कधी तर कामाला येतच ना. अशा वेळेस अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ही जवळची माणसं आहेत त्यांच्या. आणि ह्या गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराडांचा हात असेल तर वाल्मिक कराडांवरती गुन्हा नोंद होईल, त्याची पुढची प्रोसेस होईलच होईल. पण तोपर्यंत तरी आत्ता सध्या कुठल्याही प्रकारे त्यांना पोलीस पकडू शकत नाही. याला वरद हस्त धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील आणि मोठं पॉलिटिकली प्रेशर असल्यानंतर कुठलाही पोलीस त्यांच्या कॉलरला धक्का लावू शकत नाही, हेही तितकंच खरं आहे. मित्रांनो, याचा सगळ्याचा अर्थ एकच की वाल्मिक कराड हे नागपूरमध्ये आहेत, असतील तर पोलीस का पकडत नाही हा प्रश्न तुम्हाला पडला आहे, तसाच मलाही पडलेला आहे आणि तो इथून पुढे पडत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.